हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेची सराव चाचणी अभ्यासणार आहोत. विषय आहे इंग्लिश. चला तर मग क्वेश्चन नंबर 1 पाहूया. Choose the correct contracted form of is not. आणि इज नॉटचं तुम्हाला संक्षिप्त रूप शोधायचं आहे. पर्याय दिलेले आहेत, तर त्यातला तिसरा पर्याय हा बरोबर आहे, isn't. Question number 2, choose the correct contracted form of do not. Do नॉटचा तुम्हाला संक्षिप्त रूप शोधायचं आहे. पर्याय दिलेले आहेत आणि त्यातला पर्याय आहे डोंट. पुढचा आहे question number 3, choose the correct contracted form of have not. Have नॉटचं संक्षिप्त रूप शोधायचं आहे तुम्हाला. चार पर्याय दिलेले आहेत. उत्तर आहे haven't. Question number 4, choose the correct contracted form of did not. Did नॉटचं तुम्हाला संक्षिप्त रूप शोधायचं आहे. पर्याय चारपैकी डिडंट म्हणजेच डिंट पण म्हणतात याला, डिंट किंवा डिडंट हे उत्तर बरोबर आहे. Question number 5, choose the correct contracted form of does not. Does नॉटचं संक्षिप्त रूप आहे doesn't. Question number 6, choose the correct contracted form of are not. Are नॉटचं तुम्हाला संक्षिप्त रूप लिहायचं आहे आणि ते आहे aren't. Question number 7, choose the correct contracted form of will not. Will नॉटचं मात्र इथे तुम्ही चूक करायची नाही आहे, तर तिथे वोंट हे त्याचं संक्षिप्त रूप आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे question number 8, fill in the blank dash dash do. आता डूचे इथे तुम्हाला लेट्सचे तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, तर इथे लेट्स हा पर्याय बरोबर आहे, थर्ड पर्याय let's do असं म्हणतो आपण. Question number 9, fill in the blank she dash dash walk because of injured leg. तर इथे लिहायचे कांटचे तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी दुसरा पर्याय हा कांट बरोबर आहे. She can't walk because of injured leg. पुढचा आहे question number 10, find the matching term sky, fly, try, shy. आणि पर्याय दिलेले आहेत ड्राय, की, चेरी, प्रे. तर यातला ड्राय हा पर्याय बरोबर आहे. Question number 11, find the word that does not rhyme with dash dash call, fall, tall. तुम्हाला कॉल, फॉल, टॉलचा रायमिंग वर्ड शोधायचा आहे पर्यायांपैकी. वेल, सेल, स्मॉल, फेल. तर याच्यात स्मॉल हा पर्याय बरोबर आहे. पुढचा question number 12, if make take then wing. म्हणजे मेकची ज्या पद्धतीने जोडी लावली टेक, तर विंगची जोडी काय येणार ते तुम्ही शोधायचं आहे चार पर्यायांपैकी. Sing, frog, dog, bag. Answer आहे sing. Question number 13, find odd term bite, write, rest, kite. तर याच्यात बाईट, राईट, काईट हे रायमिंग वर्ड्स आहेत आणि रेस्ट हा त्याच्यात ऑड आहे. Question number 11, sorry, question number 14, Which is the correct rhyming word for moon? Bun, main, noon, chain. तर उत्तर आहे त्याचं noon. Question number 15. Fill in the blank. Bat, fat, dash, mat. Dash डॅशच्या ठिकाणी तुम्हाला वर्ड लिहायचं आहे. Cat, chest, coat, boat. तर उत्तर आहे कॅट. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. त्याच्यात कॉन्ट्रॅक्ट फॉर्म आणि रायमिंग वर्ड्स अचूक शोधायचं आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तीही अवश्य पहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.